आज रात्रीपासून राज्यात लागू PM किसानचे पैसे एकाच शेतकऱ्याच्या खात्यात, 7 मोठे निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वामित्व योजनेतून 65 लाखाहून अधिक नागरिकांना संपत्ती कार्ड शनिवारी वितरित केले. यामध्ये 10 राज्यासह 2 केंद्रशासित प्रदेशातील नागरिकांचा समावेश असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण 2 नंबरची अपडेट पाहूया. PM किसान योजनेबाबत केंद्र सरकारची नवीन नियमावली जाहीर करण्यात आली आहे. मागच्या काळात एकाच कुटुंबात योजनेचा लाभ घेणारे 2 ते 3 शेतकरी होते, असे बरेच कुटुंब आढळले होते. त्यामुळे यापुढे PM किसान योजनेअंतर्गत एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असल्यास त्यातील एकालाच यापुढे या योजनेचा लाभ घेता येणार आहे. जे आतापर्यंत लाभ घेतलं होतं ते झालं, पण याच्यापुढे आता एकाच शेतकऱ्यांना याच्यामध्ये पैसे मिळणार आहेत PM किसान योजनेचे. जर त्या शेतकऱ्यांनी वेगवेगळं क्षेत्र केलं आणि सातबारा वेगळा असेल तर त्याला वेगवेगळे पैसे त्याच्या खात्यावरती जमा होतील. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, शेतकऱ्यांना कृषी विभागातील सर्व लाभाच्या आणि अनुदानाच्या योजना एक खिडकी योजनेतून देण्यात येणार आहे. त्यासाठी अजित पोर्टल नावाचं एक संकेतस्थळ लवकरच शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची घोषणा राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जाहीर केलं आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा फायदासुद्धा होणार आहे. एक खिडकीतून या योजनेचा लाभ दिला जाणार आहे, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांची जी पिळवणूक होणार होती ती पिळवणूक या ठिकाणी थांबणार आहे आणि तात्काळ या योजनेतून त्यांना लाभसुद्धा दिला जाणार आहे. आता पुढची अपडेट पाहूया. सध्या देशातील बाजारात गव्हाची आवक कमीच आहे, त्यामुळे गव्हाच्या भावात तेजी आहे. गव्हाचे भाव बाजार समित्यांमध्ये सरासरी 2600 ते 3000च्या दरम्यान आहेत. पुढच्या 1.5 महिन्यात नव्या मालाचा आवकेचा दबाव वाढेल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढची अपडेट पाहूया. पुढची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर भारतीय कांद्याचा सर्वात मोठा आयातदार असलेल्या बांगलादेशने कांदा आयातीवर गुरुवारपासून 10% आयात शुल्क लागू केले आहे. परिणामी कांदा निर्यातीचे कामकाज पुन्हा अस्थिर होण्याची चिन्हे असून कांदा उत्पादक शेतकरी व निर्यातदारांची डोकेदुखी या ठिकाणी वाढली असल्याचं दिसून आलेलं आहे. आता पुढची अपडेट पाहूया. पुढची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. आता महिला आणि बालविकास विभागाने लाडकी बहीण योजनेतील अर्जाची तपासणी सुरू केली असून विविध शासकीय योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांना योजनेतून बाहेर करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे अंदाजे 60 लाख महिलांना बाहेर करण्यात येण्यात असल्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी अद्याप अधिकृत घोषणाही जाहीर करण्यात आलेली नाही. सध्या लाडक्या बहीण योजनेचे महिलांना 1500 रुपये दिले जाणार आहे. आता लाडक्या बहिणीचा जो येणारा हप्ता आहे सहावा, तर या ठिकाणी आतापर्यंत 6 हप्ते मिळाले आहेत. सातवा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 26 जानेवारी 2025 रोजी जमा होणार आहे. आता सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची अपडेट पाहूया. राज्यातील थंडी कमीच असून वातावरणात काहीशी वाढ झालेली आहे. तर ढगाळ हवामानामुळे राज्यातील किमान तापमानात वाढ झाली. राज्यातील अनेक भागात ढगाळ हवामान दिसत आहे. दुपारी काहीसा उकाडाही जाणवत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी हे 7 महत्त्वपूर्ण मोठे निर्णय होते. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.